नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका खास व्यक्तीकडे आलो आहोत. त्यांचं नाव आहे महाजन काका. तर ते मधुमक्खी पालनासाठी संपूर्ण भारतभर फेमस आहेत. संपूर्ण भारतामध्ये त्यांनी मधुमक्खी पालनाचं प्रशिक्षण हे दिलेलं आहे आणि आज देखील ते आपल्याला मधुमक्खी पालनाचं प्रशिक्षण हे देणार आहेत. तर काही प्रश्न त्यांना करूयात आणि आज त्यांच्याकडनं मधुमक्खी पालनाचे धडे घेऊयात. तर काका, किती वर्षापासून तुम्ही मधुमक्खी पालनाचं हे करताय?
30 वर्ष झाली मला मधमाशी पालनामध्ये. या 30 वर्षामध्ये मी अख्ख्या भारतभर पार त्रिपुरा, मणिपूरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि काश्मीरपासून इकडे राजस्थान, गुजरात, बिहार सगळ्या स्टेटमध्ये फिरून लोकांना जनजागृती करत आहे.
म्हणजे साधारणतः 30 ते 35 वर्षापासून काका हे मधुमक्खी पालनाचं प्रशिक्षण हे संपूर्ण भारतभर देत आहेत. तर आपण एक आमच्या बॅक साईडला पाहाल की हे त्यांच्या घराचं अंगण आहे आणि त्यामध्ये त्यांनी जवळपास इथे 10 ते 15 मधुमक्ख्याच्या पेट्या या इथे ठेवलेल्या आहेत. तर मधुमक्खी पालन हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असतं. माझी देखील शेती आहे आणि माझ्या डोक्यामध्ये विचार होता की आपल्या शेतीमध्ये देखील आपण मधुमक्खीचे हे बॉक्सेस ठेवावेत की जेणेकरून आपल्या फुलांचं प्रोडक्शन वाढेल, आपलं फळांचं प्रोडक्शन वाढेल. तर मी सर्च करत होतो तेव्हा शोधता शोधता मला महाजन काकांचा पत्ता सापडला आणि त्यांचा अनुभव, या क्षेत्रातला दांडगा अनुभव पाहून आज मी त्यांना इथे भेटायला आलेलो आहे आणि ते आपल्याला आता पूर्ण मधुमक्खी पालनाचं प्रशिक्षण हे देणार आहेत. तर सुरुवात कशा पद्धतीने करायची ते काकाच करतील.
मधमाशी पालन हा जो विषय आहे ह्याच्यामध्ये आपल्याला मधमाशांच्या जाती माहिती पाहिजे. त्या जातींची माहिती असेल तरच आपण पुढे त्याच्यावरती अभ्यास करू शकतो. त्यासाठी पहिली जात आहे Italian mellifera.
Italian
Mellifera, Italian mellifera ही मधमाशीच्या अंगावर पिवळे 5 पट्टे असतात. आता हे 5 पट्टे असल्या कारणाने आपण तिला ओळखू शकतो की ही इटालियन मेलिफेरा आहे. दुसरी जात आहे सातेरी, कोकणामध्ये तिला सातेरू म्हणतात आणि आपल्या नगर अहमदनगर वगैरे साईडला संगमनेरला तिला सात पकडी म्हणतात. ह्या माशीच्या अंगावरती 5 पिवळे पट्टे असतात. त्याच्यानंतर तिसरी जात आहे फुलोरा. प्रत्येकाने बघितलेली असते. आपल्या शेताच्या बांधांवरती जी झाडं असतात काटेरी, त्याला छोटे छोटे गुच्छे केलेले असतात आणि त्या गुच्छांमध्ये त्या माश्या राहतात आणि त्या स्थलांतर करतात.
हा हो,
ज्या शेतात पीक आहे त्या शेतावर जायचं आणि तिथं त्यांनी राहायचं. तिथं त्या माश्या त्याबरोबर तिथं त्या फळातलं मध आणून खातात, राहतात तिथं. तिथला हंगाम संपला की दुसरीकडे निघून जातात.
अच्छा,
अशी तिसरी जात आहे. चौथी जात आहे आपल्याकडे आग्यामोहळ, म्हणजे मोठे मोठे कोंडगे असतात लावलेले.
मोठे मोठे हा
ते जे झाडाला मोठे मोठे लागतात ती पोळी त्यांची, आणि ती सुद्धा स्थलांतरित असतात. ते 20 किलोमीटरच्या परिसरामध्ये त्यांना सगळी माहिती असते आणि त्याच्यामुळे ते पाहिजे तिथून मध गोळा करून आणू शकतात.
अच्छा.
आणि जास्तीत जास्त उंच कुठं असेल जागा तिथं ते घर बांधतात.
घर बांधतात.
किंवा नवीन आता आपले जे घरं झाडं तोडून जिथे बिल्डिंगा झाल्यात मोठ्या मोठ्या, त्या बिल्डिंगांना येऊन लागतात, कारण त्यांच्या राहायच्या वसाहतीची जागा आपण तिथं घर बांधले, त्यांनी कुठं जायचं तर ते त्या ठिकाणी ते घरं बांधतात आणि अशा ठिकाणी ते पोळं करून राहतात.
बरोबर.
आणि पाचवी जी जाते ती ट्रायगोना नावाची एकदम छोटी माशी असते, मुंगळ्याच्या डोक्या एवढी माशी असते, त्याला कोतेमोळ म्हणतात.
अच्छा. हा हा.
तर हे जे कोतेमोळे हे जमिनीच्या आत किंवा भिंतीच्या लिंपलेल्या जागेत किंवा पोकळ खोडामध्ये अशा ठिकाणी ते माशा राहतात.
खोडामध्ये.
फक्त त्यांच्याकडून परागीभवन चांगल्या प्रकारे होतं झाडांचं. हे जे तुमचं कांदा, लसूण, सूर्यफूल, तीळ, मोहरी, कापूस अशा पद्धतीची जी पिकं आहेत त्याच्यावरती ते सगळ्यात जास्त प्रभावीपणे परागीभवन करतात. त्यासाठी कांदा लसूण रिसर्च सेंटर जे आहे राजगुरुनगरचं ते आमच्याकडून पेट्या नेतात त्यांच्या तिथं ठेवायला.
अच्छा.
तर त्याच्यामुळे त्यांना 35% उत्पन्न वाढलेलं मिळते.
35% भरपूर झालं.
हा, 35% उत्पन्न वाढलेलं मिळतंय. तर अशा प्रकारच्या ह्या 4-5 जाती आहेत. पहिली जी जात आहे मेलिफेरा, ती ही समोर ठेवलेली पेटी आहे, ही इथे, हे काय इथे, ही बघा, ही पेटी आहे.
ही समोरची. अच्छा, ही या माश्या पण दिसत आहेत आत बाहेर येताना.
ही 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 40 किलो मध देते आपल्याला एका वर्षाला.
एका वर्षाला 40 किलो मध देते एका पेटीतनं.
40 किलो मध देते एका पेटीतनं.
अच्छा.
आता त्याच्या शेजारी ती निळी पेटी ठेवलेली आहे दुसरी.
ही.
हा, ही पेटी ठेवली, ही 15 किलो मध देते. ही आपली देशी माशी आहे, हिला सातेरी म्हणतात.
अच्छा. सातेरी.
हा, आणि तिकडे बाहेर आहे ती ट्रायगोना म्हणून एक पेटी आहे आपल्याकडे.
हा हा.
तिनं हे बघ, ह्याच्या इथून माशा येतात बघ, हे बघ आल्या बाहेर, हे बघ, हे का खूप बारीक माशा, हे बघ, हे बघ, हे बघ, माझ्या हातावर बसली बघ.
ही कोणती माशी आहे? ट्रायगोना.
हा, ट्रायगोना, हिला मराठीमध्ये कोतेमोळ म्हणतात, हे का. आणि ह्या माशा बघ आता मेलिफेराच्या माशा आहेत ह्या.
याच एका वर्षात 40 किलो मध देतात ना?
हो हो, ती पेटी 15 किलो देते
अच्छा.
आणि ती ही बारकी पेटी 100 ग्रॅम मध्ये देते. ट्रायगोनाच्या माशा वर्षाकाठी 100 ते 150 ग्रॅम मध्ये देतात, परंतु त्यांचा भाव खूप जास्त आहे. ते मध मेडिसिनल यूज म्हणून डॉक्टर लोक आणि मोठ्या मोठ्या आयुर्वेदिक कंपन्या आहे ना, ते माशा वापरतात, मध वापरतात आणि ते आपल्याकडून ते 10,000 रुपये किलोप्रमाणे ते विकत घेतात.
अच्छा.
काही ठिकाणी 1,000 रुपये, आदिवासी लोक 1,000 रुपये किलोने देतात, पण ह्या मधापेक्षा त्या मधाला जास्त
रिटेल भाव त्या मधाचा 10,000 रुपये किलो पर्यंत जातो.
किलो जातो. हो, वर्षाला 100 ग्रॅम ते 150 ग्रॅम.
वर्षाला फक्त किती देतात ते? 100 ते 150 ग्रॅम.
हो हो, एवढंच त्यांच्याकडून आपल्याला मिळतं.
अच्छा. आणि हा जो 40 किलो मध आपल्याला वर्षाला मिळतो त्याचा भाव काय?
हा, 500 रुपये किलो जातो.
500 रुपये किलोने जातात.
हो हो.
अच्छा. म्हणजे एक सरासरी मधाचा भाव काय असतो?
आणि त्या मधाचा भाव 400च्या पुढेच, 400 ते 1200 1400 रुपयापर्यंत.
400 पुढेच. हा रिटेलचा भाव झाला का होलसेलचा भाव झाला?
नाही, रिटेलचा भाव झाला.
रिटेलचा भाव झाला.
होलसेलमध्ये फरक 100 रुपयाचा फरक ते 150 रुपयाचा फरक.
100 ते 150 रुपयाचा फरक पडतो.
हा, आता सीझन वाईज आपल्याला मिळणारी जी मध आहे ती वेगवेगळी मध आहे.
अच्छा. हा हा.
त्याच्याप्रमाणे त्याची कॅटेगरी करतो आम्ही. कारण आता बाजारामध्ये जो मध मिळतो कोणत्याही कंपनीचा घेतला तर तो फक्त एकच प्रकारचा मध मिळतो की जनरल फ्लोरा, की सगळ्यांना वापरायला होतो तो.
हां.
पण आम्ही काय केलं की आम्ही स्वतः रिसर्च करून अख्ख्या भारतामध्ये कोणत्या जागी कोणती झाडं आहेत आणि त्याचं प्रमाण किती आहे त्याच्यावरती आम्ही त्या त्या भागामध्ये जाऊन त्या मधमाशा त्या सीझनला ठेवतो.
अच्छा. हम्म. हम्म.
तर आता फेब्रुवारीच्या 15 तारखेला, 14 ते 15 तारखेला जांभळाला फुलं येतात.
अच्छा.
त्यावेळेला इथे जांभोली नावाचं गाव आहे, तिथे जंगलच जांभळाचं आहे.
हम्म हम्म हम्म.
अख्खं कमीत कमी 10-12 किलोमीटरमध्ये सगळी जांभळाची झाड आहे.
अच्छा. ओके.
तिथे आम्ही पेट्या नेऊन ठेवतो. 15-20 दिवसात जो मधगोळा होतो तो जांभळाचा.
तो जांभळाचा मध.
हा, त्याच्यानंतर तो संपला की लगेच हिरड्याला फुलं येतात.
अच्छा.
हिरड्याचा संपला की लगेच आम्ही भीमाशंकरला जातो गेळ्याच्या झाडांवर, तिथे गेळ्याचा मध मिळतो.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
आता ह्या महिन्यामध्ये हा फेब्रुवारी आहे ना, फेब्रुवारीमध्ये आता फ्लॉवरिंग चालू आहे तुमच्या ह्याला आंब्याला.
आंब्याला.
आंब्यावरती पण आमच्या माश्या जातात, तिथे पण मध गोळा करतात, तो मध पण जास्त किमतीने विकला जातो.
हा हा हा.
त्याच्यानंतर आम्ही एक हंडरगोळी म्हणून गाव आहे लातूरच्या जवळ 60 किलोमीटरवरती, तिथे आमचे एक विद्यार्थी आहे, त्यांनी बोलवलं सर आमच्या गावाला या पेट्या बघायला.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
आम्ही तिथे गेलो तर बघितलं तर सगळीकडे त्यांच्याकडे कडुलिंबाची झाडं आहेत, तिथे दुसरं झाडच नाही.
हा. हा.
तर कडुलिंबाच्या झाडाला एप्रिलच्या 10 तारखेनंतर फुलं येतात.
अच्छा.
तर तिथं आम्ही पेट्या नेऊन ठेवायला लागलो. तर ते मध आम्ही त्या इथे डिंब्याच्या तिथे जे डॉक्टर आहे आयुर्वेदिक, ते 1200 रुपये किलोनी विकत गेले कडुलिंबाचं मध.
कडुलिंबाचं मध. बापरे.
ते मध सगळ्यात चांगलं म्हणजे छातीत ज्याला जळजळ होती कायमची, ती जळजळ कायमची बंद करायची असले तर रोज जेवण झालं की एक चमचा मध खायचं कडुलिंबाचं.
कडुलिंबाचं मध. असे किती प्रकारचे मध आहेत वेगवेगळे?
तसे प्रत्येक क्रॉपची वेगळी वेगळी आहेत. आता जितकी झाडं आहेत तितक्या प्रकारचं मध.
हा. तुमच्याकडे किती प्रकारचे मध अवेलेबल आहेत?
माझ्याकडे आता 4 प्रकारचे आहेत.
कोणती कोणती?
आता हे तुळशीचा आहे, ओव्याचा आहे, मल्टीफ्लोरा आहे आणि अजवाईन आहे, ओवा.
हम्म. हम्म. अजवाईन. म्हणजे वर्षभरी चारच प्रकारचे मध असतात की?
हा, नाही नाही नाही, दर 2 महिन्यांनी चेंज होत राहतात. आता ह्याच्या पुढं जांभळाचा मध निघेल.
अच्छा. जांभळाचा मध निघेल. अच्छा.
आता जांभूळ आहे गेल्या वर्षीचा शिल्लक
म्हणजे जो सीझन असेल ते मध तुमच्याकडे अवेलेबल असतं.
आमच्याकडे अवेलेबल असतं.
आता या सगळ्या प्रकारांमध्ये सगळ्यात चांगलं मध कोणतं?
सगळ्यात चांगलं मध कडुलिंबाचं आणि दुसरं कोकण विभागामध्ये मिळणारं नारळाचं.
अच्छा, कडुलिंब आणि नारळ हे सगळ्यात चांगले.
नारळाचं मध हे तुमच्या ज्या हाताला घाम येतो, ज्या लोकांच्या कायम घाम येतो, अशा लोकांनी जर खाल्लं तर त्यांची उष्णता डायरेक्ट कमी होते.
हम्म. कमी होते. ओके.
आणि ज्याला पित्ताचा कायम त्रास आहे त्यांनी जर कडुलिंबाचं मध खाल्लं तर त्याचं पित्त कायमचं गायब होतं.
हा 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 हा.
तर असा त्याचे गुणधर्म आहेत.
ओके.
वेगळ्या वेगळ्या प्रकारे आपण मधाची प्रतवारी केली तर आपल्याला जास्त पैसे मिळतात.